मित्रो नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत आंतरवली सराटीमध्ये लाखो मराठा समाज बांधव आज या ठिकाणी आलेले आहेत आणि आलेल्या बांधवांना पाटोदा तालुक्यातल्या सौताडा येथील ग्रामस्थांनी चटणी भाकरीची व्यवस्था केलेली आहे आणि भाकरी गोड मानून या ठिकाणी राज्यभरातून आलेले मराठा समाज बांधव या ठिकाणी भाकरी गोड मानून घेत आहेत. आपण बघत आहोत मित्रो, कुणाची खाण्याची इच्छा नाही. 6 दिवसापासून मनोजदादा जरांगे पाटील हे उपाशी आहेत, परंतु दादांचा आदेश आहे राज्यातून आलेला कुठलाही बांधव उपाशी नाही गेला पाहिजे, कुणाचीही गैरसोय नाही झाली पाहिजे, सगळ्या बांधवांची काळजी घ्या, अशा प्रकारचा आदेश मनोजदादा जरांगे पाटील यांचा आहे. आणि म्हणून पाटोदा तालुक्यातल्या सौताडा गावचे ग्रामस्थ या ठिकाणी ही चटणी भाकरी, ठेचा भाकरी या ठिकाणी घेऊन आलेत आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आलेल्या बांधवांची सेवा करण्याचं काम करतायत. बांधवांनो, या ठिकाणी हे अतिशय हृदयस्पर्शी चित्र आहे, खूप भावनिक चित्र आहे मराठ्यांसाठी. मराठे भाकरी हातावर घेऊन लढाई लढतात याचा एक ज्वलंत पुरावा या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतोय. राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी बांधव आलेले आहेत. आम्ही लढाई लढणार आहोत, आम्ही मागे हटणार नाही आहोत, वेळ प्रसंगी वाऱ्या वादळाची पर्वा करणार नाहीत, हातावर भाकरी घेऊन खाऊ आम्ही, परंतु त्या ठिकाणी मनोजदादांना साथ देऊ. आणि खऱ्या अर्थानं दादांचं मन किती मोठं आहे, मनोजदादांचं हृदय किती मोठं आहे. माझ्या अंतरवली सराटीत आलेल्या लाखो मराठा समाज बांधवांची गैरसोय झाली नाही पाहिजे. प्रत्येकाला चटणी भाकरी का होईना पण मायबापा हो द्या, गोदा पट्ट्यातल्या बांधवांनी खऱ्या अर्थानं चटणी भाकरी या ठिकाणी पोहोच करण्याचं काम केलंय. बांधवांनो, हा गरजवंत मराठा आहे. खऱ्या अर्थानं इथं असलेल्या कुणाची एक घासही खाण्याची इच्छा नाही. डोळ्यात आपण त्यांच्या भावना बघतो आहोत. या ठिकाणी खूप भावना आहेत, खूप वेदना आहेत, खूप दुःख आहे. मराठ्यांनी हे सगळं भोगलंय, सगळं सहन केलंय, पण योद्ध्याला साथ द्यायचे म्हणून राज्याच्या कानाकोपऱ्यातून बांधव आले. दादा, कुठून आलाय तुम्ही? परभणी जिल्ह्यातून बांधव हे आलेले आहेत. सकाळी पहाटे निघलेले आहेत. आता जर आभाळ बघितलं तर इथं प्रचंड पाऊस येऊन गेलेला आहे. कधी आभाळ कोसळेल सांगता येत नाही आणि म्हणून हा येणारा जाणारा बांधव त्या ठिकाणी वडीगोद्रीमध्ये अशा प्रकारची परिस्थिती आहे. आम्ही तिथं उतरून आमचे बांधव वडापाव सुद्धा खाऊ शकत नाहीत, कारण इतकी खडतर परिस्थिती प्रशासनाने या ठिकाणी केलेली आहे. प्रशासनाने अशा प्रकारची परिस्थिती केली आहे म्हणून मराठे हातावर भाकरी घेऊन लढतात आणि म्हणून दादा जरांगे पाटील यांना साथ देत आहेत. सगळीकडे मी तुम्हाला दाखवतो, सौताडा गावचे ग्रामस्थ आहेत या ठिकाणी. दादा, तुम्ही या ठिकाणी कुठून आलायत?
परभणी. परभणी.
दादांची भावना आहे कोणी उपाशी नाही गेलं पाहिजे. काय भावना आहे? हातावरती चटणी भाकरी घेऊन खाताय.
चटणी भाकरी खायला जातात.
बोला.
आम्ही परभणीतून आलेलो होतो दादाला सपोर्ट करण्यासाठी.
या ठिकाणी दादांना सपोर्ट करण्यासाठी परभणीचे बांधव आहेत.
आम्ही सदैव
दादा, सौताडा येथून आज किती भाजी भाकरी घेऊन आलात, किती नागरिकांपर्यंत पोहोचू शकलात?
1100 भाकरी आणि चटणी आणि लोणचं आम्ही सोबत घेऊन आलो.
आणि आम्हाला
1100 भाकरी आणि चटणी भाकरी लोणचं घेऊन आलायत.
आपल्या शेतकऱ्याचं जे आपलं खाणं असतं आपलं, तेच आणलं होतं.
आणि आम्हाला सहज सुचलं.
आणि इथल्या
अन्नदान करण्याच्या पाठीमागची काय भावना होती की एवढ्या इथून सौताडा मला वाटतं 100-125 किलोमीटर आहे, 125 किलोमीटरहून भाकरी घेऊन आलात, काय भावना होती याच्या पाठीमागची?
एक आपल्यामधला एक सामान्य माणूस आपल्यासाठी जो लढतोय त्यांना सपोर्ट करण्यासाठी आपले हे सगळे मराठा बांधव इथं आलेले आहेत. त्यांची आमच्या हातून काहीतरी फुल ना फुलाची पाकळी का होईना आमच्याकडून त्यांची सेवा घडो याच्यासाठीच आम्ही इथपर्यंत म्हणजे हे घेऊन आलो होतो, काहीतरी आपली मदत व्हावी म्हणून. आणि आमची सरकारला अशी विनंती आहे की लवकरात लवकर जरांगे पाटलाची मागणी मान्य करा.
या ठिकाणी तुम्ही 125 किलोमीटरहून भाजी भाकरी घेऊन आलात, परंतु वडीगोद्रीमध्ये मराठ्यांना येणारा रस्ता बंद केलाय. आंतरवली सराटीतले रस्ते, बाकीचे मराठ्यांना जे पर्याय दिलेले रस्ते ते खराब आहेत. मराठे जर आपल्या घासातला घास दुसऱ्याला देऊ शकतात तर कोणाशी भांडू शकत नाहीत.
पूर्ण खराब आहे,
मराठे इथं आरक्षणासाठी येत आहेत, वेदनेसाठी येत आहेत, त्यांचं दुःख कमी होण्यासाठी येत आहेत, तरी देखील प्रशासन असं का वागतंय?
100% भांडू शकतात. शासन हे आता काय गेंड्याची कातडी घेतलेलं शासन आहे म्हणायचं. लोक हे जे समाजाचे समाज बांधवांचे जे हाल आहेत ते त्यांना दिसत नाहीत म्हणायचं. म्हणजे पाऊस आला आता.
या ठिकाणी मित्रांनो पाऊस येतोय, पावसामध्ये आपण हे सगळं दृश्य या ठिकाणी पाहतोय. बघा तुम्ही या ठिकाणी बांधवांनो पाऊस येतोय आणि पावसाच्या सगळ्या वातावरणामध्ये या अलीकडे या ठिकाणी आपण बघतोय पावसाला सुरुवात झालेली आहे. आमचे बांधव हातावर भाकरी घेऊन त्या ठिकाणी लढाई लढतायत. या ठिकाणी हा सगळा संघर्ष आपले बांधव करतायत. या ठिकाणी आपण बघतोय पावसाला सुरुवात झालेली आहे. याच गाडीमध्ये यांनी भाजी भाकरी या ठिकाणी आणलेली आहे आणि आपण या ठिकाणी हे सगळं चित्र पाटोदा सौताडा येथून हे सगळे बांधव आलेले आहेत. पावसाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो, सगळे या ठिकाणी हे सगळे बांधव आहेत. छोटा मुलगा कुठून आलाय दादा? छत्रपती संभाजीनगरहून आलेत. छत्रपती संभाजीनगरहून बांधव आलेत. या ठिकाणी आंतरवली सराटीतला मंडप मित्रांनो थोडासा मंडप खराब झालाय आज, कारण पावसामुळे इतका पाऊस आलाय आणि लाखो मराठा समाज बांधव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सगळेजण या ठिकाणी या पडत्या पावसामध्ये भाकरीचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी काही बांधवांशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, पाऊस पडतोय, हातावर भाकरी घेऊन त्या ठिकाणी तुम्ही खाताय, काय परिस्थिती आहे मराठ्यांची, काय दुःख आणि काय वेदना आहे?
मराठीची आनंदाची गोष्ट ही, पाऊस पडतो ही आनंदाची गोष्ट आहे. आज लोकाला कापूस आला, सोयाबीन आलं, थोडंसं जाईल ते वायाला, पण आनंदाची गोष्ट आहे. पण मराठ्याला आरक्षण भेटणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
या ठिकाणी दादा कुठून आलायत, हातावर भाकरी घेऊन खाताय?
मुक्काम पोस्ट शिरसाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या गावात मी जरांगे पाटला पाटील आलोय. फक्त आम्हाला काय बाकीचं काय नाही पाहिजे. आम्ही उन्हात पावसात भाकरी खाऊन फक्त आम्हाला मनोज जरांगे पाटील म्हणतात ते आरक्षण पाहिजे. सगळ्या अंमलबजावणी करायची आहे, एवढंच करा. फडणवीस साहेबांना एकच विनंती आहे, तुला महाराष्ट्रात कुठेही फिरता येणार नाही. ही माझं ग्रामीण भागातलं आश्वासन आहे तुम्हाला.
आम्ही कायमच उन्हात तानात भाकरी खातोय, पण आमची आरक्षणाची मागणी पूर्ण झाली का त्याच त्याच वेळेस आमची भूक भागणार आहे, तोपर्यंत भूक भागणार नाही. ही फडणवीसला सांगणं आहे आमचं. फडणवीस सारख्या जानव्याच्या माणसानं आमचं आरक्षण थोपून धरलेलं आहे. त्याला वेळ आल्यावर दाखवून देऊ आम्ही हा या विधानसभेच्या टायमिंगला.
दादा, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही परांडा तालुका शिरसावमधून आलेलो आहे, धाराशिव जिल्हा. या ठिकाणाहून आम्ही 100 जण.
आज मराठ्यांना हातावर भाकरी घेऊन खाण्याची वेळ आली आहे, पोटाला चिमटा काढावा लागतोय, एकीकडे योद्धा लढतोय. ही मराठ्यांची परिस्थिती कोणी केली?
ही एकमेव कारण म्हणलं देवेंद्र फडणवीसलाच कारणीभूत आहे. हा सगळ्यातला नासका आंबा आहे, नासका आंबा आहे. ह्याला बाजूला हटवल्याशिवाय आम्ही मराठा समाज शांत बसणार नाही.
या ठिकाणी देवेंद्र फडणवीसावर अतिशय या ठिकाणी टीका करतायत हे नागरिक आणि या ठिकाणी सगळा रोष हा फडणवीसांवरती आहे. व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना विनंती आहे, मराठ्यांची वेदना समजून घ्या, मराठ्यांचं दुःख समजून घ्या. पावसा पाण्यात हातावर भाकरी घेऊन लढणारा हा मावळा आपल्याला पाहायला मिळतोय आणि या ठिकाणी आपण बघत आहोत अशा प्रकारची अंतरवाली सराटीतली सगळी परिस्थिती आहे. सध्या पावसाचं वातावरण आहे. या ठिकाणी सगळे बांधव पावसा पाण्याचा विचार न करता आपल्या सौताडा येथील ग्रामस्थांनी या ठिकाणी भाजी भाकरी आणली होती. दादा, या ठिकाणी किती भाकरी आणल्या आणि कसं वाटतंय आता, समाधान वाटतंय का आपल्या सगळ्या बांधवांपर्यंत एक एक भाकरीचा तुकडा आपण पोहोचू शकलो?
आज खूप आनंद झाला आम्हाला की आम्ही जरांगे पाटलांना भेटण्यासाठी चाललो होतो आणि सहज सुचलं म्हणून आम्ही गावाला सूचना केली की बाबा प्रत्येकी घरातून 5 भाकरी, 2 भाकरी, 10 भाकरी काय तुम्हाला शक्य होईल.
इतर गावातील बांधवांना काय आवाहन कराल?
आम्ही प्रत्येकाला सांगणार की तुम्ही तर गाडी घेऊन येताय, स्वतः स्वतः येताय, तुम्ही भेटायला येताय, तर फुल नाही फुलाची पाकळी म्हणून जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही अन्नदानाच्या स्वरूपातून सहकार्य करावं ही विनंती.
जास्त जास्त तर भाकर आणि चटणी हीच जास्त महत्वाची आणि तीच लोकांना जास्त आवडती.
चटणी भाकरी.
चटणी भाकर जास्त आवडीने खातात. आम्ही लोणचं दिलं तरी खाल्लं लोकांनी, चटणीची अपेक्षा सुद्धा केली नाही.
तर या ठिकाणी बघतोय आपण लहान मुलं सुद्धा कडेवरती आहेत.
10 किलोमीटर आम्ही ट्रॅफिक मधून गाडी काढीत काढीत ह्या हो, हे एक प्रकारची लढाईच आहे
ही एक प्रकारची लढाईच म्हणायचं का?
लढाईच लढाई,
आणि हा लढा जेवढा त्रास होईल तेवढं संघर्षातून मोठा होत चाललेला
तेवढा लढा अजून पेटून उठणार आहे.
या ठिकाणी काही मराठी अजूनही या लढाईत दिसत नाहीत.
आहे लढा.
खरं म्हणजे ते बरेच त्यातले तिकीट मागायला आले होते दादांकडे, त्यांना काय आव्हान?
ते ते मला वाटतं ते चाटू मराठी असतील आणि त्यांना चाटल्याशिवाय कुणाची का होईना चाटल्याशिवाय त्यांना खमंग लागत नसेल.
देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचा DNA OBC आहे हा, पण त्या आम्ही सुद्धा आता OBC मध्ये येणार आहेत आणि ते कायद्याने येणार आहेत.
आलेत मराठी, 57 लाख नोंदी सापडल्यात.
हा, 57 लाख कोटी, 57 लाख आलेत, अजून राहिले सगळे येणार आहेत. पण तुम्ही गोष्ट ही लक्षात ठेवा की तुम्ही आमचं आरक्षण पूर्ण आता ह्या 10 दिवसामध्ये आमचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे पूर्ण महाराष्ट्रामधलं. आम्ही तुम्हाला सहकार्य करू आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहिजे ते करू. हे मान्य गोष्ट करा देवेंद्र साहेब पाहिजे.
अजून जे तुम्ही
एक मराठा,
जे तुम्ही दादांसाठी तळमळीनं तुमचं लाईव्ह दाखवता त्याबद्दल पण मी आपल्याच स्थानिकचे तुम्ही असल्यामुळं मी एक तुम्हाला एक आभार व्यक्त करतो आणि तुमचा बी लढा असाच असू द्या आणि तुम्हाला पण आमच्यातर्फे शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मित्रो, गरजवंतांची वंचितांची लढाई Dnyandev Kashid Official एक प्रकारे लढत आहे. अशा प्रकारे पावसात उभा राहून देखील आम्ही आमचं काम करतो आहोत, थांबवत नाहीत. आमचं काम तुम्हाला कसं वाटतं कॉमेंट्समध्ये लिहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आपल्या या सगळ्या चळवळीतला प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करायला विसरू नका. हा, केलं सुरू.
भोकर मतदारसंघातून अशोकराव चव्हाण साहेब हा मुलीच्या आमदारकीसाठी मनोज जरांगे पाटलापाशी आलेला आहेत.
कुठे आहेत, कधी आलेत?
साहेब आले, एक येऊन गेले आहे मध्यरात्री. साहेब मनोज जरांगे पाटलाला म्हणतायत की भोकर मतदारसंघात मुलीच्या विरोधात कोणाला माणूस देऊ नका, पण पाटील विसरणार नाही.
बर,
पाटील समाजाच्या मनावर, समाजानं जे ठरेल तिथे मी अर्धापूर तालुक्यात सेलगाव तालुका अर्धापूर जिल्हा नांदेड इथून आलेला आहो.
तुम्ही कुठून आलाय?
आज मनोज
अशोक चव्हाण करतात का मराठ्यांना सहकार्य?
म्हणजे अशोक चव्हाण सुद्धा फायद्याची आहेत. आतापासून सहकार्य एकदा केलं नाही. स्वतःचा कारखाना वाचण्यासाठी, स्वतःची सीट आणण्यासाठी अशोक चव्हाण हे हरामखोर आपापली सीट आणण्याकरता करीत आहे सारे ढंगळे. आज आमच्या शेतकऱ्याला
नांदेड जिल्ह्यातला मराठा अशोक चव्हाण यांच्या पाठीशी उभा राहणार की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी?
नाही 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 अशोक चव्हाणच्या नाही नाही मनोज जरांगे पाटलाच्या. आज मी सायळ आज मनोज जरांगे पाटलाला 13.5 महिने वारीत मी 13.5 महिने मनोज जरांगे पाटलाच्या मागाव अर्धापूर तालुक्यात सेलगाव आहे, तिथून मी मनोज जरांगे पाटलाची सेवा करता
अशोक चव्हाण इतर वेळी अंतरवाली सराटीला येतात, तुम्ही जसं म्हणा नाही, स्वतःच्या फायद्यासाठी येतात असं तुम्ही म्हणालात, परंतु आता येतात का 6 दिवस झाले?
कधीच येत नाही. अशोकराव चव्हाणला पदाच्या अशोक चव्हाणला आता कळत नाही का मनोज जरांगे पाटील उपाशी 6 दिवस झाले आहेत. आमच्या मराठाचा उदा 6 दिवस झाला बिगर आणा पाण्याचा आहे. याला म्हणायला का फडणवीस साहेबाला काय झालं आरक्षणचं? ओबीसीतून मराठ्याला आरक्षण देण्यासाठी याला कळलं का आता? हा आपल्या पोरीला आणण्यासाठी हे फोकस चलित आहे. आज 40-40 वर्षापासून बीजेपी मध्ये दुसरे कार्यकर्ते काम करतात. हे अशोक चव्हाण त्याच पोरीला निवडून देतील काय बीजेपीचे? हे दुसऱ्याला ते बरं चुली जाऊ द्यायचं राजकारण. आमच्या उसाला भाव 2,500 रुपयाचे 1 रुपया देऊ शकत नाही. अशोक चव्हाण म्हणतो 1 रुपया देऊ शकत नाही. नुसत्या मतदानच करावं जायला आम्ही भोकर मतदारसंघातून. आमच्या भोकर मतदारसंघात अशोक चव्हाणचा ऊसाचा ही कारखाना आहे. दुसरे कारखाने 3-3 हजार देतात, 2,500 देतात, 2,800 रुपये देतात. हे म्हणते मी 2,500 रुपयाचे 1 रुपया देऊ शकत नाही. का आता याची दंडेशाहीची झाली, हुकुमशाही झाली. हा कोणाला जर बोलल्या गेलं तर त्या प्रयत्न करते, दुसरी माणसं लावून हे करायचा प्रयत्न मारायचं करते. हा हा अशोक चव्हाणचा सरकार माणूस आरामखोर आमच्या नांदेड जिल्ह्यात मतदारसंघात भोकर मतदारसंघात नाही. अशोक चव्हाणला संपवायचं.
काय नाव काय तुमचं?
माझं नाव देवराव उत्तमराव राजगुरे, सेलगावकर, अर्धापूर तालुका जिल्हा नांदेड इथून मी बोलत आहे.
चला, जय शिवराय.
जय शिवराय. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहतोय या घडीची सर्व लाईव्ह दृश्य आणि या घडीचे अपडेट. अंतरवाली सराटीमध्ये पाऊस सुरू आहे आणि पावसात देखील लोक लढतायत, संघर्ष करतायत.
आम्ही परभणी जिल्ह्यातून जिंतूर तालुक्यातून बोरी या धानोरा देवगाव या खेडेगावातून आलेलो आहेत. आज आमचे गाव जवळपास 150 किलोमीटर अंतरावर आहे आणि आम्ही आज एवढ्या कठीण परिस्थितीत, पाण्या पावसाच्या परिस्थितीत आज आम्ही या ठिकाणी माननीय मनोज दादा यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत.
धन्यवाद. मित्रांनो, प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल पाहत राहा. Dnyandev Kashid Official channel subscribe करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे पाठवा आणि आपल्या मौलिक प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो.